Hi guys, good morning to Aba Wable YouTube channel channel मी आपण आलेलो आहे आमच्या शेतात. आम्ही लावलेली आहे मिरची. ही मिरची चौदा गुंठे मिरची आहे. सर्वसाधारणतः चार सऱ्या ह्या दोन हजार फूट अंतरावर लावलेलं आहे. सरीमध्ये अंतर साडेतीन फूट ठेवलेलं आहे. दोन मिरच्यामध्ये डिस्टन्स हे आपण अडीच फूट ठेवलेलं आहे हे डिस्टन्स, आणि अडीच बाय साडेतीनचं अंतर आहे. आपण याला फ्लोनी पाणी दिलेलं, कोणत्या प्रकारचं मल्चिंग पेपर वापरलेला नाही. ही म मिरची आपण सर्व सेंद्रिय खत टाकून वाढवण्यात येत आहे. कोणत्या प्रकारचं केमिकल वापर न करता ही मिरची घेण्यात येत आहे. ह्या मिरचीसाठी जमीन मी निवडलेली आहे काळी कर्जदार पोयटड जमीन पाहिजे. काळी कर्जदार पोयटड किंवा चिकन माती, वाळूमय चिकन माती अशा प्रकारची जमीन लागते. ह्या जमिनीमध्ये पाणी नॉर्मल प्रमाणात साठवलं जातं, जेवढं पिकांना आवश्यक आहे. पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होतो. आणि ह्या मी चौदा गुंठे मिरचीसाठी मी तीन टेलर शेणखत वापरलेलं प्युअर, कोणत्याही प्रकारचं केमिकल खत वापरलेलं नाही. डी ए पी किंवा युरिया किंवा कोणत्याही प्रकारचा मारा केला नाही. यास ही मिरची प्रथम पोर्तुग पोर्तुगीजांनी दक्षिण अमेरिकेतून आणली. आपल्या ज्यावेळेस पोर्तुगीज भारतात आले त्यावेळेस दक्षिण अमेरिकेतून मिरची ही भारतात आली. व वास्को द गामाने शोध लावला होता अमेरिकेचा, पण त्या त्यानंतर पोर्तुगीज गेले आणि पोर्तुगीजांनी ही मिरची भारतात आणली. आणि ह्या मिरची भारतात आल्यानंतर ही मिरची सर्वांच्या जेवणात वापरू लागली. हिच्यामध्ये जीवनसत्व E, A, vitamin B twelve असं असल्यामुळे ही जीव अतिशय प्रतिकार शक्तिवर्धक मिरची आहे. ही मिरचीचा वापर केल्यामुळे जखमा बरा होतात, रक्त फिल्टर होतं, डोळ्यांना चांगलं केमी चांगले हार्मोन्स पोचतात, केसासाठी ही मिरची अतिशय चांगली आहे. आपण ही मिरची आता लावायची कशी याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. ही मिरची आता आपण हे रोप अठ्ठावीस दिवसाचं रोप लावलेलं आहे. ही मिरची सेट होऊन आता दहा दिवस झालेले आहे. आपण अडीच बाय साडेतीनच्या अंतरावर ही मिरची लावलेली आहे. ह्या चौदा गुंठ्यात आपण एकवीसशे रोपं लावलेले आहे.
कारण काही डॅमेज होतात शंभर एक, ते आपण रिपेअर करण्यासाठी आपण असे धरून एकवीसशे रोपं लावलेली आहे. आणि ही मिरचीमध्ये आपण सर्वात मोठा रोग येतो कॅन्सर, म्हणजे त्याला कोकडा म्हणतात. पानं आकडतात बुरशीमुळं. याच्यासाठी फक्त सिंपल औषध मारा, दर पंधरा दिवसांनी कराटे, हमला आणि बुरशीनाशक एवढेच औषध वापरायचे आहे. ती बी पंधरा पंधरा दिवसाच्या गॅपनी वापरायचे आहे. रोग येऊ न येऊ हे औषध मारण्यात यावे, कारण हे जास्त केमिकलयुक्त हे औषध जास्त केमिकलयुक्त नाही, त्यामुळे जास्त शरीर इफेक्ट नाही. कोरोजन किंवा जास्त केमिकलयुक्त औषधं मारू नये. यासारखे जी एंडोसल्फन, कोरोजन हे औषध बरेचसे बॅन आहे. हे औषध ज्यावेळेस मारल्यानंतर याचा इफेक्ट पंचावन्न दिवस इफेक्ट राहतो त्या मिरचीमध्ये, खाण्याच्या मिरचीमध्ये. ह्यामुळे कॅन्सर, मुतखडा, लंग इफेक्ट, शरीरामध्ये लकवा, पायरोलिसिस अशा प्रकारचे रोग तयार होतात. ही मिरची आपण जर सेंद्रिय खताने वापरली, सेंद्रिय खत वाढून वापरली, शेणखत वापरून करून वापरली तर ही मिरची अतिशय शरीरासाठी योग्य आहे. सगळ्या प्रकारचे calcium, carbon, zinc, sulphate, magnesium, जस्त, हायड्रोजन, नायट्रोजन हे सारखे सारखे घटक आपल्या शरीरात जातात आणि सर्व प्रकारचे केमिकल गेल्यामुळे, इलॅमेंट गेल्यामुळे हे आपल्या शरीराला चांगल्या प्रकारचं कार्य करते, चांगल्या प्रकारचे हार्मोन्स तयार करतात. आपल्यामध्ये ज्यावेळेस जमीन आपल्या मार लागतो किंवा आपले शरीर कट बसतो किंवा कापले जातं, तिथं जखमा भरण्याचं काम ही मिरची करते. कारण हिनं हिच्यामध्ये, ह्या मिरचीमध्ये ॲसिड सापडतात, कितीतरी प्रकारचे ॲसिड्स आहे ह्या मिरचीमध्ये. हिला आपण इंग्लिशमध्ये चिली असं म्हणतो. ही मिरची जास्तीत जास्त वापर करण्यात यावा. नॉर्मल तिखट वापरणं, अति फिक्कट मिरची किंवा अति अतिसौम्य मिरची वापरू नये. मध्यम तिखट मिरची खाण्यात यावी किंवा जास्त तिखट जरी असली तरी मिरची चालते. पचवण्याचं चांगलं, शरीरमध्ये अन्न पचवण्याचं काम ही मिरची करते. ह्या मिरचीबद्दल आपण ही मिरची तोडण्यासाठी तीन महिन्यानंतर येते. आपण मल्चिंग पेपर किंवा फ्लोनी पान द्यावं. शक्यतो फ्लोनी पान दिलं चालन, मल्चिंग पेपरची गरज नाही. कारण काळी माती आणि पोयटर माती जर वाप असली तर तुम्हाला मल्चिंग पेपरची गरज नाही. सेंद्रिय पद्धतीने वापरलं, शेणखत टाकलं, कोणत्याही प्रकारचं खत वापरण्याची गरज नाही. तुम्ही हे एक एकराला आठ टेलंसुद्धा शेणखत टाकू शकतात. माझ्याकडे शेणखत कमी असल्यामुळे मी तीनच टेलं टाकले, तीन टेलंसुद्धा भरपूर आहे. आणि पुढचाही ढोस ह्या मिरचीचं बळीने सऱ्या पाडल्यानंतर तुम्ही आणखीन एक टेलर शेणखत वापरू शकता. कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरण्याची गरज नाही. अतिशय सेंद्रिय पद्धतीने ही मिरची वाढवण्यात येईल. कोणत्याही प्रकारचं केमिकल आम्ही देण देणार नाही जनतेला. आम्हाला पैसा कमी भेटला तरी चालेल, पण उत्पादन हीच ह्या मिरचीचं सर्वात जास्त मिळेल. को जास्त खर्च कमी, उत्पादन जास्त, निरोगी मिरची राहील, याची आम्ही शंभर टक्के गॅरंटी देतो.